नाविन्यपूर्ण युनिटची आपण आज पाहणी करणार आहोत. असं युनिट तुम्हाला अशा स्वरूपाचं इतरत्र कुठं तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कुठे पाहायला मिळणार नाही, कारण हे जे युनिट आहे पूर्णपणे सोलारवर चालतं आहे, त्यांना विजेची गरज नाही. आणि युनिट जे आहे ते धान्य प्रतवारी केंद्र म्हणतो आपण त्याला, इंग्रजीमध्ये म्हणतो क्लिनिंग अँड ग्रेडिंग युनिट. धान्य स्वच्छ करण्याचं आणि ते पॅकिंग करण्याचं हे युनिट आहे. तर या युनिटची आपण माहिती घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तर आता हे कोणतं युनिट आहे?
मी म्हणजे पहिले प्र परिचय करून देतो. मी राजेश लक्ष्मणराव इंगळे.
हां
आमचा एक ग्रुप आहे वेरूळ शिवारात, त्याची हे स्थापना केलेली आहे आम्ही. तर Om agro farmer producer group या नावाने आम्ही याची स्थापना केलेली आहे.
हां
याच्यामध्ये जवळपास वीस शेतकरी इथले परिसरातले आम्ही एकत्रित शेतकरी गट आहे, आत्मा अंतर्गत रजिस्टर केलेला आहे.
शेतकरी गट आहे म्हणजे आत्मांतर्गत रजिस्टर केलेला आहे. बरं.
आणि याच्यामध्ये काहीतरी एक व्यवसाय उभा राहावा म्हणून आम्ही असं एक विचार केला होता की असं एक सुचलं की आपण एक धान्य प्रतवारी मशीन चालू करावं. तर त्याच्यातून हे आता याची निर्मिती झाली.
नाही, तुम्ही याच्या अगोदर काही धान्य विक्रीचं करत होते का?
हो हो पूर्वी करत होतो. आमच्या परिसरातल्याच काही आमच्या दहा वीस शेतकऱ्यांचा एकत्रित माल करायचा, ज्वारी, बाजरी, गहू, डाळी.
हां हां हां
तर हे एकत्रित पॅकिंग करून आम्ही संभाजीनगर शहरामध्ये याची विक्री करायचो. तर आमचे जवळपास दीडशे ते दोनशे असे ग्राहक आहे की त्यांना आम्ही थेट घरापर्यंत त्याची विक्री करतो.
हां मग ते स्वच्छ कसं करायचं त्यावेळेस?
त्यावेळेस आहे काही इथे आपल्या परिसरामध्ये लाईटवर चालणारे काही पळ हां युनिट आहेत, पळसवडीला आहे, कसबखेडा वगैरे असे.
युनिट आहे, हां, तिथं स्वच्छ करून यायचे.
तर तिथून स्वच्छ करायचं आणि ते आपण पॅकिंग करून शहरामध्ये ते विक्रीसाठी घेऊन.
आता हे तुमचं सोलार युनिटवर चालतं आहे युनिट, हे क्लिनिंग अँड ग्रेडिंग युनिट. तर ह्याच्यामध्ये काय काय कोणते कोणते भाग आहेत यामध्ये?
याच्यामध्ये एक हा पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तर तेरा लाख पन्नास हजारचा आहे.
बर.
तर याच्यामध्ये आपण वीस बाय पंचवीसचं हे पत्र्याचं शेड घेतलेलं आहे. याचं बेसमेंट वगैरे चांगलं पक्कं केलेलं आहे.
हां
तर हे अडीच लाख रुपये याची किंमत आहे.
बर.
त्याच्यानंतर हे क्लिनिंग ग्रेडिंग युनिट आहे.
हां,
तर हे आपण राजकोटवरून खरेदी केलेलं आहे.
राजकोटवर काय किंमत आहे?
राजकोटवरून. याचं सहा लाख सहाशे पंच्याहत्तर रुपये याची किंमत आहे.
बर.
आणि वरती याच्यावरती आपण सोलारच्या छतावर सोलारच्या प्लेट फिट केलेल्या आहे.
छत छतावर हां हां
तर ज्याची क्षमता जवळपास आठ साडेसात किलो व्होल्टची आहे त्याची किलो हां किलोवॅटची.
हां किलोवॅटची सर. हां,
आणि हे सात सातशे किलोवॅटचं आहे, पण एक एक्स्ट्रा थोडी जास्तीची बसवलेली आहे आपण.
थोडी जास्तीची बसवले ते. पण हे आता हे तासाला किती किलो करता हे?
एक तासाला आठशे किलोची याची क्षमता आहे. आठ आठ क्विंटल एका तासाला.
आठशे किलोची, आठ क्विंटल. पण तुम्ही आजचा हा तेरा लाखाचा प्रोजेक्ट आहे म्हणले, साडेतेरा लाखाचा.
साडेतेरा.
मग त्याच्यात हा प्रकल्प कोणत्या स्कीममध्ये उभा केलेला आहे?
हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत pocraमधून आम्ही हा घेतलेला आहे.
बरं
तर याच्यामध्ये साठ टक्के अनुदान आम्हाला शासनामार्फत मिळालेलं आहे.
बरं, साडेतेरा लाखाच्या साठ टक्के तुम्हाला अनुदान मिळालेलं आहे.
हो,
आणि ही उभा करून किती वर्ष झाले त्याला?
याला याच वर्षी चालू केला आहे.
हां,
चालूच आता हे पहिलंच सीझन आहे आत्ता.
पहिला सीझन आहे.
हो
आणि मला इथं गहू दिसत आहे तुमचे, फक्त गहूच करता का बाकीचे धान्य करताय?
हो हो ज्वारी, बाजरी, गहू, तिन्ही पण करतो.
सर्व करताय म्हणजे स्वच्छ करताय म्हणजे कसं ही मशीन कसं चालतं सांगा जरा.
हां, याच्यामध्ये काय हे एलिव्हेटर आहे. याच्यामध्ये पहिले आपण माल आलेला इथं टाकायचा.
म्हणजे माल आलेला इथं टाकायचा. हां,
याच्यातून हे चालू झालं की याच्यातून हे अगदी वर जातं आणि याच्यामध्ये ह्या सेपरेटरमध्ये पडतं आणि इथून मग प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळ्या याच्यानुसार बारीक चाळणी इथं असते, इथं मध्यम मीडियम आहे, इथं थोडी जा जाड आहे आणि पुढे त्याच्यातून मग काही खडे, हां खडे बाजूला होतात, इथे इथून खडे येतात.
हां, हे सेपरेटर आहे. हां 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 धान्य पण इथं खडे पण बाजूला होत आहे. हां, इथून खडे येतात आणि इथं क्लीन क्लीन धान्य इथून येत आहे.
हां, क्लीन येतं.
हां
हां, दोन प्रकारचं धान्य आपण हे करतो, एक एक उच्च प्रतीचं आणि थोडंसं मीडियम, असे दोन इकडून दोन जातात ते.
हां, इकडे पडतात ते मिडियम तिकडे पडतात आणि चांगलं इकडे पडत आहे, म्हणजे हाय क्वालिटीचं.
हां हां, हो हो, नाही इकडूनही चांगलंच आहे, पण इकडूनही त्यापेक्षा थोडासा थोडा.
हां, तर ठोसर जरा ठोसर दाणा आहे, त्यापेक्षा कमी दाणा आहे.
हां, हो हो, हां,
ह्यात सगळे काळी कचरा, दगड गोटे सगळे बाजूला पडतात.
सग सगळं बाजूला पडतं. त्याच्यामध्ये काय आहे की हा थोडासा ठोसर फुटलेला गहू आहे, तर तो वेगळा झालेला आहे.
हां हां
याच्यामध्ये गवताचं बी किंवा गवताच्या काड्या हे सगळं याच्यातून बाजूला होतं.
हां हां,
याच्यामध्ये इथे एक छोटीशी मीडियम चाळणी आहे, त्याच्यामध्ये तो बारीक गहू आणि फुटलेला असा एक बारीक बिया गवताच्या त्या याच्यामध्ये हे होतात.
फुटलेला वगैरे. हां हां
आणि बाकी इकडे जे आहेत तर असं पालापाचोळा त्या पलीकडून जातो, भुसकट, काचोळी अशा पद्धतीचं.
हां, भुसकट वगैरे. हां, आणि धुरळा वगैरे ते
हां, ते पलीकडच्या याच्यामध्ये एक धूळ त्याच्यात जाते.
धूळ सगळे त्यात जाते. म्हणजे क्लीन आता म्हणजे ते की तुम्हाला खडा सापडणार नाही जरा.
नाही, अच्छा, अजिबात नाही.
पण आता हे तुमचं क्लीन झाल्यानंतर याच्या पुढची प्रक्रिया काय आहे?
याची पुढची प्रक्रिया आता आपण याला काय तीस किलो चाळीस किलोमध्ये आपण याची पॅक शिलाई करतो, पॅकिंग करतो आणि संभाजीनगर शहरामध्ये जसे आपले ग ग्राहक आहे तर ते आपल्याला ऑर्डर दिलेलीच असते, त्याप्रमाणे आपण त्यांना घरपोच नेऊन देतो आणि चांगल्या प्रकारे त्याचं व्हॅल्यू ॲडिशन होतं असं आहे.
पॅकिंग. हां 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 हां, बरं. साधारणतः सध्या गव्हाचे भाव काय आहेत म्हणजे आणि विक्री कशी होते, अंदाज कसा आहे
हां, याच्यामध्ये चोवीस पंचवीस सव्वीस रुपयापर्यंत आपण शेतकऱ्याकडून इथं खरेदी करतो.
किलोचा भाव?
हां, किलो चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये सव्वीस रुपये.
हां हां हां
त्याच्यामध्ये काय आहे की आपण शेतकऱ्याने जर काढून न्यायचं तर त्याला शंभर रुपये क्विंटलप्रमाणे आपण काढून देतो आणि त्याला जेवढा लागतो तेवढा घेतो आता आणि बाकीचा जो उरलेला आहे तो तो विक्रीसाठी नेणारच आहे, तर तो आम्ही इथं तो विकून त्यांच्याकडून विकत घेतो.
हां, क्विंटलने. बरं. हां,
चांगल्या म्हणजे बाजारभावाप्रमाणे त्याला रेट देतो, समाधानकारक रेट मिळतो त्याला.
रेट देता. बरं. आता एक समजा एक क्विंटल तुमचा गहू आहे, हा तुमचा क्लीन केल्यानंतर फायनल प्रॉडक्ट आहे ते किती टक्के येत असेल सांगा?
चार किलोपासून तर सात किलोपर्यंत त्याची.
निघतं ते बाजूला, म्हणजे साधारणतः तुमचा पंच्याण्णव किलो चांगला निघतो, बाकीचा काळी कचरा घाण वगैरे सगळे निघते.
हां, हो हां, हो हो.
हां, आणि ते नंतर पॅकिंग करून विकतात. जे शेतकरी क्लीन न करता मार्केटमध्ये विकतात आणि तुम्ही क्लीन करून विकतात, त्यात भावात काय फरक पडतो का?
काय आहे की त्याचं मग तिथे दोन किलो तीन किलो कट्टी लागते. व्यापारी दलाल जे असतात तर ते बाकी लुटतातच ना.
हां, जास्त कटौती करतात ते.
हो, कटत त्याच्यात कटिंग होते. मग त्याच्यानंतर जर त्यांनी क कदाचित तिथून क्लिनिंग ग्रेडिंग करून जर नेलं तर इथं खर्च त्यांना शंभर रुपये, पण तिथे जवळपास चारशे ते पाचशे रुपये त्याची वाढ होते.
हां. हां,
जवळपास तीन हजार ते बत्तीसशे रुपये क्विंटलप्रमाणे तो गहू ते विकू शकतात.
म्हणजे क्लिनिंग ग्रेडिंग केल्यानंतर तुमचा साधारणतः तीनशे चारशे रुपये भाव वाढतो.
हो, निश्चितच.
हां, निश्चित वाढतो.
हो
काही शेतकरी काय करतात का, बाकीचे युनिट जे आहेत सोलारची वीज ते महामंडळाला विकतात, वीज महामंडळाला, आणि त्यांच्याकडून खरेदी करून विकतात.
हो
रात्र दिवस चालतं ते, तुमचं फक्त दिवसात चालतं हे.
हो हो हां, हे आम्ही ऑफ ग्रीड केलं आहे. ऑन ग्रीडचं आम्हाला काही असं मार्गदर्शन मिळालं नाही. जर ते कदाचित तसं मिळालं असतं तर आमची जी तयार झालेली वीज आहे तोपर्यंत आम्ही ज्या त्या जेवढी पाहिजे त्या क्षमतेनं आम्ही चालवलं असतं.
हां हां
उरलेली वीज आपण एम एस सी बीला दिली असती तर ते आपली क्रेडिट त्यांच्याकडे राहिली असती आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते मिळालं असतं इकडे.
त्याला राहिले असते. म्हणजे रात्री हे चालत नाही, ढग आल्यावर सुद्धा परिणाम होत असेल ना?
हो, थोडी कमी होते ना, क्षमता कमी होते ती.
म्हणजे फुल कॅपॅसिटीने कधी चालतं हे?
हे साडेनऊपासून सकाळी तर चार साडेचारपर्यंतचा जो वेळ आहे आणि चांगलं ऊन जर पडलं तर चांगल्या क्षमतेने हे चालतं.
हां, चांगलं चालतं. म्हणजे दिवसामध्ये किती होत आहे तुमचं साधारणतः?
आता एक तासाला आठ क्विंटल होत.
एकदम चांगलं युनिट आहे आणि विशेष म्हणजे शेतकरी गटाचं युनिट आहे आणि जवळच त्यांना मार्केटिंगची सुविधा छत्रपती संभाजीनगरमध्ये असल्यामुळं शेतकऱ्यांना इथून तीस किलोमीटरच आहे, त्या तीस किलोमीटरवर त्यांना मार्केटिंगची व्यवस्था आहे आणि चांगलं मूल्यवर्धन या क्लिनिंग अँड ग्रेडिंग युनिटमधून होत आहे.
तीस किलोमीटर.